नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धांकुरवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेसंबंधी बऱ्याच जागा निघत आहे. यामध्ये बँकिंग आणि सहकार हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि त्यासंबंधी आपण एक सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण बँकिंग आणि सहकार संबंधी गोष्टी समजून घेत असतो. याआधी आपण या विषयावर आधारित तीन व्हिडिओ टाकलेले आहे आणि हा आपला चौथा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण भारतातील सहकारी चळवळीचा इतिहास बघणार आहोत. या आधीचे जर आपण तीन व्हिडिओ नसेल बघितले तर ते आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण टाकलेले आहे, ते नक्की बघून घ्या. त्याचप्रमाणे आपण यावर आधारित मॉक टेस्ट सुरू केलेली आहे, जी आपल्या M P S C alert या वेबसाईटवर आपण टाकलेली आहे. नुकतीच यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेची ॲड आलेली आहे. जर ती ॲड आपण नसेल बघितली तर स्पर्धांकुर या आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण ती ॲड देखील टाकलेली आहे, ती ॲड पण आपण बघू शकता. तर आपला जास्त वेळ न दडवता चला आपण या व्हिडिओला सुरुवात करू. तर या व्हिडिओमध्ये आपण भारतातील सहकारी चळवळीचा इतिहास बघणार आहोत. बघा, पहिला पॉईंट आहे, भारतात जो काही सहकारी चळवळीचा जो उगम झाला तो मद्रास प्रांतापासून झाला असं आपण म्हणू शकतो. भारतातील ग्रामीण प्रश्नाची सोडवणूक सहकाराच्या सहाय्याने कितपत करता येईल याविषयी खऱ्या अर्थाने पहिला व्यावहारिक प्रयत्न मद्रास प्रांताने केला. अठराशे ब्याण्णवमध्ये मद्रास सरकारने सर फेडरिक निकल्सन यांच-, यांना सहकाराचा अभ्यास करण्याकरिता युरोपला पाठविले. मद्रास प्रांतात शेतीकरिता कशा प्रकारची सहकारी संस्था स्थापन करता येईल याकरिता त्यांना पाठवण्यात आले होते. निकल्सन यांनी अठराशे पंच्याण्णवमध्ये एक अहवाल सादर केला, म्हणजेच तीन वर्षांनी, आणि त्यात त्यांनी म्हटलं की जर्मनीतील रायफेझन सहकारी संस्थासारख्या संस्था भारतात स्थापन करावी अशी त्यांनी शिफारस केली. म्हणजे काय, ज्या, अ, जर्मनीत ज्या रायफेझन नावाच्या जी सहकारी संस्था होती ती अतिशय उत्कृष्ट दर्जाची होती, त्याचं जे व्यवस्थापन होतं ते अतिशय उत्तमरित्या केले जात होतं. आणि आपण सर्वांना माहीतच असेल की युरोपमध्ये आपल्या आधीच औद्योगिक क्रांती झालेली होती, त्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात सहकारी संस्था अस्तित्वात होत्या. तर त्याचाच अभ्यास करून त्यापैकी जी रायफेझन नावाची जी सहकारी संस्था होती, जी की आज रायफेझन इंटरनॅशनल बँक म्हणून देखील आज प्रसिद्ध आहे, तेव्हा जी सहकारी संस्था होती तर त्याचा अभ्यास करून त्याच धर्तीवर भारतात तशा प्रकारची सहकारी संस्था स्थापन करावी अशी त्यांनी शिफारस केलेली होती. नंतर एकोणीसशे एकमध्ये भारत सरकारने सर एडवर्ड लॉ यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. कोणाच्या, तर एडवर्ड लॉ. ठीक आहे, हे नाव लक्षात असू द्या, केव्हाचं आहे तर एकोणीसशे एकचं आहे. आणि मुख्य म्हणजे ह्या एडवर्ड लॉ या समितीने देखील रायफेझन या समितीची शिफारस केली. म्हणजेच त्यांनी सुद्धा हे म्हटलं आहे की रायफेझन प्रकारची जी सहकारी संस्था आहे त्या प्रकारची सहकारी संस्था स्थापन करण्यात यावी. आणि मग एडवर्ड लॉ या समितीच्या शिफारसीच्या आधारावरच पंचवीस मार्च दोन हजार चार या दिवशी पहिला स्वतंत्र सहकारी पतपुरवठा संस्था कायदा म्हणजेच कोऑपरेटिव्ह सोसायटी ॲक्ट संमत करण्यात आला. हा जो आहे पंचवीस मार्च एकोणीसशे चारला पहिला स्वतंत्र सहकारी पतपुरवठा संस्था कायदा संमत करण्यात आला सर एडवर्ड लॉ या यांच्या शिफारसीच्या आधारावर. परंतु यामध्ये एक प्रॉब्लेम असा होता की या कायद्याने केवळ पतपुरवठा सहकारी संस्थाचं स्थापन करण्याची शिफारस होती. म्हणजे काय, तर ज्या, अ, संस्था फक्त पतपुरवठाच करू शकत होत्या, म्हणजेच कोणत्या, तर क्रेडिट सोसायटी. म्हणजे जर नॉन क्रेडिट सोसायटी स्थापन करायची असेल तर ती या कायद्याने करता येत नव्हती. आता क्रेडिट सो-, सोसायटी आणि नॉन क्रेडिट सोसायटीमध्ये काय फरक आहे, या आधीचा जर आपण व्हिडिओ नसेल बघितला तर तो बघून घ्या, कारण त्या व्हिडिओमध्ये क्रेडिट आणि नॉन क्रेडिट सोसायटी काय असते हे खूप चांगल्या प्रकारे एक्सप्लेन केलेलं आहे. म्हणजे ज्या काही सहकारी संस्था असतात त्या मुख्यत्वे दोन कॅटेगरी असते, एक असते क्रेडिट्स म्हणजे पतवाली आणि दुसरी असते नॉन क्रेडिट म्हणजे बगैर पत, पत सहकारी संस्था.
तर ह्या दोन प्रकारच्या असतात, वेगवेगळ्या असतात. तर त्यात काय फरक आहे त्याचं उदाहरणासहित अतिशय योग्य प्रकारे मागच्या व्हिडिओत आपण एक्सप्लेन केलेला आहे. जर आपण तो व्हिडिओ नसेल बघितला तर तो व्हिडिओ आधी बघून घ्या, म्हणजे तुम्हाला हा जो पार्ट आहे हा कळून जाईल. तर ह्या हा जो पहिला सहकारी कायदा होता याच्यामध्ये फक्त क्रेडिट सोसायटी म्हणजेच पतपुरवठा संस्था स्थापन करण्यात करता येत होत्या. ज्या नॉन क्रेडिट पतसंस्था असतात त्या स्थापन करण्याची परवानगी नव्हती. मग त्यासाठी काय केलं, त्यासाठी सरकारने एकोणीसशे बाराला दुसरा सहकारी कायदा संमत केला. त्याचंच नाव आहे सहकारी संस्था कायदा एकोणीसशे बारा. आता मग ह्या सहकारी कायद्याने जी बगर पतपुरवठा संस्था होत्या त्या देखील स्थापन करता येऊ लागल्या, म्हणजेच नॉन क्रेडिट सोसायटी. सोसायटी ह्या दोन प्रकारच्या असतात, एक असतात क्रेडिट आणि दुसरे असते नॉन क्रेडिट. तर पहिल्या कायद्याने क्रेडिट सो सोसायटी स्थापन करता येत होत्या, तर दुसरा कायदा जो केला आहे त्या कायद्याद्वारे नॉन क्रेडिट सोसायटी स्थापन करता येऊ लागल्या. म्हणजेच काय तर खरेदी विक्री संस्था, दुग्ध पुरवठा संस्था, वस्तू पुरवठा संस्था, गृहनिर्माण, विणकाम, चर्मकार इत्यादी ज्या नॉन क्रेडिट पतसंस्था असतात त्या देखील स्थापन करता येऊ लागल्या. नंतर एकोणीसशे चौदामध्ये एडवर्ड मॅकलॅगन समितीची स्थापना करण्यात आली. ह्या समितीने एकोणीसशे पंधरामध्ये आपला अहवाल दिला. त्यात त्यांनी त्रिस्तरीय सहकारी संघटना असावी अशी शिफारस केली. बघा, सर्वात प्रथम त्रिस्तरीय सहकारी संघटना असावी अशी शिफारस कोणी केली असं म्हटलं तर ते होईल एडवर्ड मॅकलॅगन यांनी. त्याला थ्री टायर कोऑपरेटिव्ह ऑर्गनायझेशन असे देखील म्हटले जाते. आज आपण सहकारीचा जो तीन स्तर बघतो तो याच संघटनेच्या शिफारसीवर आधारित आहे. म्हणजेच ग्रामीण, त्याचप्रमाणे जिल्हा लेवल आणि मग होते राज्य लेवल, असे जे ती-, तीन स्तर असतात ह्या समितीच्या शिफारसीवर आधारित आहे. समोर येणाऱ्या व्हिडिओमध्ये ते तीन स्तर कोणते असतात आणि कोणत्या स्तरात कोणत्या संस्था असतात हे देखील आपण बघणार आहोत. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये मुंबई सहकारी संस्था कायदा संमत करण्यात आला. बघा, आत्तापर्यंत भारत सरकार देशासाठी कायदे करत होते. मद्रास सरकारने सर्वप्रथम प्रयत्न केले होते, परंतु त्यांनी मद्राससाठी म्हणजे त्या स्टेटसाठी कायदा स्थापन केलेला नव्हता. परंतु हा जो एकोणीसशे पंचवीस पं पंचवीसचा कायदा आहे हा मुंबई प्रांतासाठीचा कायदा आहे, मुंबई सहकारी संस्था कायदा. तेव्हा गुजरात आणि महाराष्ट्र मिळून मुंबई हा प्रांत होता, त्यामुळे हा देशातला पहिला प्रांतिक कायदा आहे हे लक्षात असू द्या. देशातला पहिला प्रांतिक सहकारी कायदा म्हट-, कोणता म्हटला तर तो आहे मुंबई सहकारी संस्था कायदा एकोणीसशे पंचवीसचा, म्हणजे हा प्रांतासाठीचा स्वतंत्र सहकारी कायदा आहे. त्यानंतर एकोणीसशे सत्तावीसमध्ये लॉर्ड लिनलिथगो यांच्या अध्यक्षतेखाली रॉयल कमिशन ऑन ॲग्रिकल्चरची स्थापना करण्यात आली. देशातील शेतीची आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेची पाहणी करून त्याविषयी, अ, शिफारस करण्यासंबंधी या कमिशनची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर एकोणीसशे एकोणतीस ते एकोणीसशे चौतीस हा मंदीचा काळ होता, त्यामुळे सहकारी संस्था काही या काळात जास्त प्रगती करू शकल्या नाही. त्यानंतर एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस हा काळ आपण सर्वांनाच माहीत आहे, हा सेकंड वर्ल्ड वॉरचा क-, काळ, काळ होता, म्हणजे दुसरं महायुद्ध झालं, त्यामुळे तिथे भीषण हानी झाली. अ, स-, सगळी अर्थव्यवस्था कोलमडून पडली, त्यात उद्योगधंदे आणि सहकार्याचं देखील अतोनात नुकसान झालं. त्यामुळे ह्या काळात कोणत्याच नवीन संस्था किंवा कोणत्याच नवीन शिफारसी समित्या स्थापन करण्यात आलेल्या नव्हत्या. त्यानंतर जेव्हा सेकंड वर्ल्ड वॉर संपलं त्यानंतर एकोणीसशे पंचेचाळीसला भारतामध्ये आर जी सरैया यांच्या अध्यक्षतेखाली सहकारी नियोजन समिती स्थापन करण्यात आली. जसं से-, सेकंड महायुद्ध संपलं त्यानंतर पुन्हा आर जी सरैया यांच्या अध्यक्षतेखाली सहकारी नियोजन समितीची स्थापना करण्यात आली. आणि स-, याचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे सहकारी चळवळीच्या इतिहासात प्रथमच सहकारी चळवळीचे साध्य करण्याची उद्दिष्टे ठरवून दिली गेली. म्हणजे याआधी ज्या समित्या स्थापन करण्यात आलेल्या होत्या त्यात काही असं उद्दिष्ट ठरवण्यात आलेलं नव्हतं, परंतु इथे सर्वप्रथम त्याचं उद्दिष्ट ठरवण्यात आलेलं आहे की आपल्याला येणाऱ्या काळात ह्या ह्या गोष्टी करायच्या आहे, इतकी आपण प्रगती केली पाहिजे, सहकारी क्षेत्रामध्ये इतकी प्रगती झाली पाहिजे, इतका विकास झाला पाहिजे, असे उद्दिष्ट ठरवून देण्यात आलेले होते. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये म्हणजेच एकोणीसशे सत्तेचाळमध्ये जेव्हा भारत स्वतंत्र झाला त्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना स्थापन करण्यात आला. बघा, भारतातलाच नाही तर आशिया खंडातला, ठीक आहे, आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना स्थापन करण्यात आला. आणि मला वाटते आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे माहीत असेल की तो जो साखर कारखाना आहे तो आपल्या महाराष्ट्रात प्रवरानगर, जिल्हा अहमदनगर येथे स्थापन करण्यात आला. तुम्ही बऱ्याचदा इतिहासात पण हे वाच वाचलेलं असेल की आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना कुठे, तर प्रवरानगर, जिल्हा अहिल्यानगर येथे स्थापन करण्यात आला. आता तो कोणी स्थापन केला हे देखील आपल्याला माहीत असेल की श्री विठ्ठलराव विखे पाटील यांनी श्री धनंजयराव गाडगीळ यांच्या प्रेरणेने तो सुरू केला होता. धनंजयराव गाडगीळ हे त्यावेळेचे एक मोठे अर्थतज्ञ होते, त्यांच्या प्रेरणेने त्यांनी तो सुरू केलेला होता. आणि हे लक्षात असू द्या, कारण की हा प्रश्न बऱ्याचदा विचारण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे सहकारमध्ये देखील हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर एकोणीसशे एकावन्नमध्ये अखिल भारतीय ग्रामीण पत पाहणी समितीची स्थापना करण्यात आली. इथं पतपाहणी झाला, ॲक्च्युली इथं पतपाहणी असं पाहिजे, अखिल भारतीय ग्रामीण पतपाहणी समितीची स्थापना करण्यात आली एकोणीसशे एकावन्नमध्ये. तर ती त्याचे अध्यक्ष कोण होते, तर त्या समितीचे अध्यक्ष होते ए डी गोरवाला. आणि ही समिती ही जी आर बी आयने स्थापन केली होती, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी आहे तिने ही समिती स्थापन केली होती, अखिल भारतीय ग्रामीण पतपाहणी समिती. आणि त्याचे जे अध्यक्ष होते ते होते ए डी गोरवाला. आणि त्यांनी जवळपास एकोणीसशे तीन वर्षांनी म्हणजेच एकोणीसशे चौपन्नला त्यांचा अहवाल सादर केला. आणि याच्यात एक महत्त्वाचा नि निष्कर्ष त्यांनी काढलेला आहे, तो असा आहे की सहकार अपयशी ठरला परंतु तो यशस्वी झालाच पाहिजे. बघा, हे खूप महत्त्वाचं आहे की त्यांनी काय निष्कर्ष काढला होता की सहकार हा अपयशी ठरला परंतु, ठीक आहे, अपयशी ठरला परंतु तो यशस्वी झालाच पाहिजे. म्हणजे त्यांनी पहिले म्हटलं की म्हणजे अपयशी तर ठरलाच होता परंतु तो यशस्वी झाला पाहिजे, असं त्यांनी पॉझिटिव्ह एक स्टेटमेंट दिलेलं आहे. तर हे लक्षात असू द्या की एकोणीसशे एक्कावन्नची ए डी गोरवाला समिती आहे जी आर बी आयने स्थापन केली होती. त्यांनी आपला अहवाल एकोणीसशे चौपन्नला दिला. त्यांनी असं म्हटलं होतं की सहकार अयशस्वी झाला आहे परंतु तो यशस्वी झाला पाहिजे. त्या काळातच सहकारला पन्नास वर्ष देखील पूर्ण झाले. ह्याच काळामध्ये म्हणजे बघा, सर्वात प्रथम एकोणीसशे चारला स्थापन करण्यात आलेलं होतं सर्वात पहिला पहिली समिती, आणि ही आहे एकोणीसशे चौपन्नला त्यांनी जो अहवाल दिला, म्हणजे काय तर एकोणीसशे चार ते एकोणीसशे चौपन्न हा पन्नास वर्षाचा कालावधी देखील पूर्ण झालेला होता. त्यानंतर एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था कायदा संमत करण्यात आला. तुम्हा सर्वांनाच माहीत असेल की एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि मग आपला राज्याचा स्वतंत्र सहकार कायदा असावा म्हणून महाराष्ट्राने महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था कायदा हा एकोणीसशे साठचा संमत केला. आणि आज जी सहकारी संस्था स्थापन केली जाते ती याच एकोणीसशे साठच्या सहकार कायद्याने स्थापन केली जाते. त्यानंतर एकोणीसशे एकोणसत्तरला अखिल भारतीय ग्रामीण पत पुनर्पाहणी समितीची स्थापना केली. भारत सरकारने ही स्थापना केली होती. आपण म्हणू शकतो की आर बी आयनेच पुन्हा ही स्थापना केली होती.
कारण की रिझर्व्ह बँक वेळोवेळी अशा समित्या स्थापन करून सहकारावर लक्ष ठेवत असते, त्याचं मूल्यमापन करत असते, त्याचप्रमाणे तिथे नवीन शिफारसी मागवत असते. तर एकोणीसशे एकोणसत्तरला आर बी आयने पुन्हा एक समिती स्थापन केली. त्याचे अध्यक्ष होते श्री व्यंकटप्पा. त्यांच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय ग्रामीण पतपाहणी समिती स्थापन केली होती. त्यांचं नाव लिहून घेतो त्यांच्या अध्यक्षांचं, व्यंकटयप्पा. तर लक्षात असू द्या की एकोणीसशे एकोणसत्तरला आर बी आयने व्यंकटयप्पा यांच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय ग्रामीण पतपुनर्पाहणी समिती ही स्थापना केली होती. आणि इथपर्यंत जे आपण बघितलं त्यात बऱ्याच गोष्टी घडून गेल्या, सहकाराची बरीच प्रगती झाली. त्यानंतर देखील समिती स्थापन करण्यात आला, परंतु इथपर्यंतचा जो भाग आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. त्यानंतर आपल्या देशात त्रिस्तरीय जी आहे रचना ती आपण ॲक्सेप्ट केलेली आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ग्रामीण लेवलवर जसं ग्रामीण सहकारी संस्था असतात, ठीक आहे. त्यानंतर मधला स्तर हा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकाचा आहे, ज्या बँकेची आता ॲड येत आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, हा द्वितीय स्तर म्हणजे मधला स्तर आहे. आणि त्यानंतर सर्वोच्च जो स्तर असतो तो स्तर राज्य सहकारी बँका, ठीक आहे. आपल्या महाराष्ट्राची देखील राज्य सहकारी बँक असते, त्याला ॲपेक्स बँक देखील म्हणतो. तर याच्याबद्दल देखील डिटेल आपण समोर बघू. हे जे तीन स्तर आहे हे आपण येणाऱ्या व्हिडिओत बघू. आशा करतो की भारतातील सहकारी चळवळीचा इतिहास जो काही आहे, जो काही आपण थोडक्यात बघितला तो आपल्याला समजलेला असेल. काही डाऊट वाटलं तर पुन्हा तुम्ही हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला अजून जास्त गोष्टी क्लिअर होईल. काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये कमेंट करा. काही आपल्याला एखाद्या वेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर तसं कमेंट करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तो टॉपिक देखील कर कव्हर करेल. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आहे जो इतर चॅनलवर, इतर टेलिग्राम चॅनलवर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होऊ द्या. व्हिडिओला जास्त व्ह्यूज येईल तर मला देखील अजून अजून जास्त व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल.